स्वतःचे सगळे संवर्त विवर्त पुनर्जन्म दिसले, सगळ्या एकतीस लोकातल्या सगळ्या प्राण्यातले संवर्त विवर्त पुनर्जन्म दिसले आणि या सगळ्यांना पुन्हा पुन्हा जन्माला काहून येऊ लागले, पुन्हा पुन्हा भवचक्रात काहून अडकू लागले, त्याचं कार्य कारण भाव प्रतित्य समुत्पाद सिद्धांत म्हणजे अविद्या पच्चय संखारा, संखारा पच्चय विज्ञानम, विज्ञान पच्चय नामरूपं, नामरूप पच्चया सळायतनं, सळायतनं पच्चया फस्स, फस्स पच्चया वेदना, वेदना पच्चया तन्हा, तन्हा पच्चया उपादान, उपादान पच्चया भव, भव पच्चया जाती, जाती पच्चया जरा मरणं, शोक परिदेव दुःख दोमनस्सुपायासा संभवंती, एवमेतस्स केवलस्स दुःख खंदस्स समुदय होती इति. या बाराकडे अविद्या. अविद्या काय? अ म्हणजे नसणे, वि म्हणजे विशेष, ध्या म्हणजे ध्यान. विशेष प्रकारचं ध्यान नसणे यालाच अविद्या म्हणतात. कशाचं ध्यान? आपल्या जन्माचं काय कारण आहे, मी आईच्या गर्भाशयात कोणत्या कारणाने आलो हे न कळणं याला अविद्या म्हणतात. मी कोणत्या कारणानं आईच्या गर्भाशयातून बाहेर आलो आणि आता मी मनुष्य का झालो हे न कळणे याला अविद्या म्हणतात. विशेष प्रकारचं ध्यान आपल्या चालण्यावर नसणे, आपल्या बोलण्यावर नसणे, खाण्यापिण्यावर नसणे यालाच अविद्या म्हणतात. अविद्या विशेष प्रकारचं ध्यान आपल्या काया वाचा मनाच्या कर्माबद्दल नसल्यामुळंच संस्कार बनतात. आणि कोणते संस्कार? जेव्हा ते पिंपळाच्या झाडाखाली बुद्ध झाले, सात दिवस पर्यंत पालथी मारून तिथंच बसले. सात दिवस पर्यंत त्यांनी आणि बोधिवृक्षाकडे पाहिलं, सात दिवस पर्यंत त्यांनी संक्रमण केलं, सात दिवस पर्यंत पठाण सुत्ताचा रतन घरामध्ये राहिले. तेव्हा त्यांच्या शरीरामधून सहा रंगाच्या रश्मी निघल्या, तीन हप्ते नाही निघल्या. भगवान बुद्धाच्या शरीरातून जेव्हा बुद्धत्व प्राप्त झालं, एकोणपन्नास दिवस बुद्धत्वात राहिले. असं नाही की बुद्ध झाले उठले सांगत सुटले, नाही. तीन प्रहारामध्ये बुद्धत्व प्राप्त झालं तरी एकोणपन्नास दिवस त्यांनी पुन्हा पुन्हा चेक केलं की हे ज्ञान मला डोळे लावून होतंय का डोळे उघडे ठेवून होतंय, म्हणून सात दिवस बोधिवृक्षाकडे पाहिलं न पापणी लावता, सात दिवस तरी त्यांना ते दिसू लागलं. काय काय दिसू लागलं? स्वतःचे सगळे पुनर्जन्म, दुसऱ्याचे सगळे पुनर्जन्म, कार्यकारण भाव प्रतिसमुत्पाद दिसू लागला. डोळे बोधिवृक्षाकडे आहेत. नंतर त्यांनी संक्रमण केलं, फिरता फिरता म्हणे अरे मी डोळे लावून दिसतंय का मला डोळे उघडे ठेवून दिसलं? आता ते डोळे उघडे पण आहेत आणि चालत पण आहेत. चालता चालता सुद्धा त्यांना दिसू लागलं. काय दिसू लागलं? संवर्त विवर्त पुब्बे निवासानुसती. संवर्त विवर्त त्यांना सगळ्या प्राण्यांचं पुनर्जन्म सगळे संवर्त विवर्त पर्यंत त्यांना याचे कारण दिसू लागले, चालताना पण दिसू लागले. मग चौथ्या हप्त्यामध्ये पठ्ठान सुत्त पूज्य ज्ञानज्योती भंतेजी वारंवार लोकांना सांगतात की हे कशामुळं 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 काय कारण आहे. पठ्ठान सुत्ताचा जेव्हा पाठ केला तेव्हा त्यांच्या शरीरामधून सहा रंगाच्या रश्मी बाहेर निघल्या. तोपर्यंत त्यांच्या शरीरातून रश्मी बाहेर निघल्या नव्हत्या. त्या ज्या रश्मी आहेत त्याच रश्मी तुम्ही त्याला झेंडा म्हणता, पंचरंगी झेंडा म्हणता.
पंचरंगी नाही, हा सहा रंगाचा आहे. आणि त्यांच्या शरीरातून त्या ध्वजा बाहेर निघल्या त्या रश्मी, म्हणून लोक आपल्या घरात ध्वज लावू लागले. का? ज्यांच्या शरीरातून सहा रंगाच्या रश्मी निघतात त्यांचे आम्ही अनुयायी आहेत, म्हणून हे ध्वज लावण्याची परंपरा झाली. म्हणून आपण ध्वजारोहण करतो. काय म्हणतो बघा, ध्वजारोहण करतो, पण हे सांगितलं त्यांच्या शरीरातून निघल्या त्या नाही मानत, त्या नाही मानत. किती अवघड काम आहे, किती डेंजर समस्या आहे बघा. बुद्धं शरणं गच्छामि म्हणतो, पण त्यांना स्वतःचे पुनर्जन्म दिसले, दुसऱ्याचे पुनर्जन्म दिसले, कार्यकारण भाव दिसला, हे नाही मानत. मग भगवान बुद्धाच्या बुद्धत्वालाच मानत नाहीत आणि काय म्हणता बुद्धं शरणं गच्छामि. बुद्धांचा अर्थ काय? ज्ञानाला शरण, म्हणजे ज्ञानाचं अनुसरण. ज्ञान कोणतं? स्वतःच्या बद्दल सगळे पुनर्जन्म दिसले, सगळ्या प्राण्यांचे पुनर्जन्म दिसले आणि प्रतीत समुत्पादित कार्यकारण भाव दिसला, यालाच मानायचं नाही आणि म्हणायचं बुद्धं शरणं गच्छामि, बुद्धाचा अनुयायी. असं कसं काय? हे सत्तर वर्षात घोळ झालाय. म्हणून माझी विनंती आहे की सगळ्या भिक्षूंनी बुद्धत्व सांगावं की नेमकं काय झालं त्या रात्री, काय झालं त्या रात्री, काय झालं त्यांना, काय कारण झालं, हे जर सांगितलं एक वर्षभर तर तिथून पुढे लोक पुनर्जन्मावर आणि सगळ्या गोष्टी शंका घेणार नाहीत. मग का अरे बाबा तुम्ही असे कसे बुद्धिस्ट, तुम्ही भगवान बुद्धाच्या बुद्धत्वाला मानत नाहीत आणि मग मूर्तीला मानता का? म्हणून बुद्धांग शरणांगाचे म्हणजे मूर्तीला शरण नाही, फोटोला शरण नाही, ध्वजाला शरण नाही, रंगाला शरण नाही. ज्यांच्या अंगातून ते रंग निघले, कशामुळे निघले? पठाण सुत्ताचा जेव्हा त्यांनी पाठ केला, पठाण सुत्ता जेव्हा त्यांना अवगत झालं तेव्हा त्यांना सगळं रहस्य कळलं या संसाराचं. आणि मग नंतर त्यांनी पाचव्या हप्त्यामध्ये तिथं राजा यतनंग नावाचा वृक्ष आहे, तिथं सुद्धा चिंतन मनन केलं. मुचलिंद नागराजाचं मग सहाव्या वर्णन आहे. आणि सातव्या हप्त्यामध्ये शून्यवाद जे लोक म्हणतात, तर हे सगळं सगळं सात हप्त्यामध्ये त्यांना जे बुद्धत्व प्राप्त झालं तेच कळलं त्यांना. संवर्त विवर्त कल्प पुब्बे निवासानुसती, त्याचबरोबर सगळ्या प्राण्यांच्या संदर्भातलं सगळं त्यांचं सती सगळं कळली आणि त्याचबरोबर त्यांना प्रतिसमुद्र कार्यकारण भाव कळला. यालाच बुद्धत्व म्हणतात. आणि त्या बुद्धत्वाला अनुसरणे म्हणजे तसं आम्ही वागणे, यालाच म्हणतात बुद्धं शरणं गच्छामी. आणि म्हणून पहिलं पहिलं काम आपलं आहे की भगवान बुद्धाचं बुद्धत्व समजून घ्या. बुद्धत्व समजलं तर बुद्ध झाल्याबरोबर मग मात्र तथागताच्या मुखातून शब्द निघाला. कोणता निघाला? हा शब्द निघाला, अनेक जाती संसारं संदाभिसं अनिभिसं गहे कारकं गवे संतो दुःखा जाती पुन्नं पुन्नं गहे कारकं दिठोसी पुनगेहं नकाहसी सब्बाते फासुका भग्गा गहकूटं विसंगतं विसंखार गतं चित्तं तनहानं खय मज्जगा. भगवान बुद्धाच्या बुद्धत्वाला मानायचं नाही आणि त्यांनी बुद्ध झाल्याबरोबर जे उदाहरण काढलं त्याला मानायचं नाही, तर तुमच्या बुद्ध शरणंगाच्या काही अर्थ नाही.
किती वेळेस म्हणा तुम्ही, हजार वेळेस म्हणा, लाखो वेळेस म्हणा, तुम बुद्ध के ज्ञान को नहीं मान रहे हो, बुद्ध के उदान को नहीं मान रहे हो. उदान काय? अनेक जाती संसारन, मी अनेक जन्मामध्ये संसरण केलंय. संदा बी संदान म्हणजे रिसर्च. मी रिसर्च करत गेलो की मला कोण बनवतंय. आणि बिसंग म्हणजे अज्ञानपणात गहे कारकं गवे संतो, घनघोर अंधारामध्ये शोधत होतो. गहे कारकं गवे दुःखा जाती पुन्हा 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 जन्म होत होता, गर्भाशयात पडत होतो, अंडाशयात येत होतो, मुळाशयात येत होतो, आपोपातिक भवात येत होतो, चार ठिकाणी जन्मत होतो. याचा अर्थ तोच आहे, दुःखा जाती पुन्हा पुन्हा. पुढे काय म्हणतात? आता काय म्हणतात? पुन्हा आता म्हणतात त्यांनी गहे कारकं दिठोसी, आता मला दिसलं म्हणतात, आता दिसलं. गहे कारकं दिठोसी पुन्हा गेहंग, आता माझं पुन्हा घर बनणार नाही. पुन्हा गेहंग, पुन्हा घर बनणार नाही. कोणतं उदाहरण सांगतात? पुन्हा गेहंग नकासी इकाईसी. इकाईसी म्हणजे अग्नी, वायू, जल, पृथ्वी, त्याचं मॅटर म्हणजे रूप, संज्ञा, संस्कार, विज्ञान, वेदना म्हणजे माइंड, मन, ह्या आठ कलापाला इकाई म्हणतात. ह्या आठ कलाप म्हणजे ह्या पेशा अग्नीच्या, वायूच्या, जलच्या, पृथ्वीच्या, शरीराच्या, ह्या संज्ञा, संस्कार, विज्ञान, वेदना ह्या मनाच्या, हे जे आठ कलाप आहे, हे आठ कलाप पुन्हा गेहंग नका हासी, पुन्हा माझं घर बनणार नाही. का? कारण मी ते वासे, डिळी, ते आडू सगळं सगळं झोपड्याचे तोडून टाकलेत, राख केले, आता नवीन झोपडं बनणार नाही. कारण नवीन झोपडं बनण्यासाठी डिळी लागतील, आडू लागन, वासे लागन. ते काय म्हणतात? पुन्हा गेहंग नका हासी सब्बा ते फासुका भग्गा, मी सगळ्याच्या सगळ्या त्या फासुऱ्या किंवा ते आडवे वासे जाळून टाकलेत. पण हे वाक्य सर्वात महत्वाचे पुढं, सब्बा ते फासुका भग्गा, पुढं काय म्हणतात? गह कुटंग विसंगतंग, म्हणजे गह कुठे घर बनवणार जे ना, मी ते सगळं सगळे केलं. आणि आता काय म्हणतात? विसंखार गतंग चित्तंग, विसंकार विशेष प्रकारचे संस्कार या जन्मात बनवलेत. विसंखार गतंग, या जन्मातले संस्कार जे पुढे गती मिळवून देतात. विसंखार गतंग चित्तंग, जे चित्त पुढचा जन्म मिळवून देत आहे, तन हानंग तृष्णेनं भरलेलं खैमज्जगा, त्याचा मी खैमज्ज केला, म्हणून त्यांचा पुनर्जन्म झाला. कोणा कोणाचा खैमज्ज झाला इथं? जर कोणी म्हणलं माझा खैमज झाला, त्याच्या पाठी जोरान बुक्का मारा, त्या जर राग आला तर समजून घ्यायचा खैमज्ज नाही झाला, हे राग. कारण सारीपुत्र भंतेच्या पोटात जोरानं बुक्का मारला होता एका जणांना, ते मागं बी नाही पाहिलं, पुढे गेले. हे आनंदाचं लक्षण आहे. आनंद डुकली बी देत नाही, झोपत बी नाही. आनंद ओळखण्याचं लक्षण आहे. आनंद जागृत महापुरुष, त्यांना डबल जेवणाची बी गरज नाही, कारण त्यांची अठ्ठकलाप ते कला पूर्ण त्यांना, तरी पण ते लोकांवर करुणा कोण हे करतात. आणि म्हणून उपासक उपासिकानो विसंखार गतंग चित्तंग त्यांना हा नंग खयमज्जगा, त्यांनी त्यांची तृष्णा जी विशेष रूपाने पुढचं भव मिळवून देणार असते, गती मिळवून देणार आहे, ते मी खैमज्ज केलं. ते केलं असते खैमज्ज अरहंतांनी, ते खैमज्ज केले पच्चक बुद्धांनी, आणि ते खैमज्ज केले तथागतांनी. म्हणून या तिघांचं पुनर्भव बनत नाही, पुनर्भव बनत नाही म्हणून पुनर्जन्म होत नाही. आपल्या सगळ्यांचे हे पुन्हा पुन्हा बनतात, म्हणून आपल्याला पुन्हा पुन्हा जन्माला यावं लागेल. म्हणून सगळ्यांनी मरण्याच्या अगोदर रोज मरणानुसतीचं ध्यान करा की जेणेकरून मरणाची भीती निघून जाईल. आणि ज्या गावाला आपल्याला जायचंच आहे, इच्छा असो नसो, आपल्याला बळजबरी त्या गावाला जावं लागणार आहे. त्या गावाचं नाव आहे मरणगाव. मरणगाव. मग त्या मरणगावाला जावंच लागणार आहे, तर त्या मरणगावाचं भेव कशाला करायचंय, कशाला घाबरायचंय? मला सांगा, आपल्यापैकी कोण मरणार नाही? हात वर करा. मरणार नाही. आपण सगळे त्या मरणगावाला चाललो, मग त्या मरणगावाची ओळख करून घ्या. म्हणून बुद्धाने सांगितलंय की मरणाच्या अगोदर मरणानुसतीचं ध्यान करा. मरणानुसतीचं ध्यान कसं करायचं? तर सकाळी झोपातून उठायचं, बस दोन मिनिटांत प्रवचन समाप्त होणार आहे. मरणानुसतीचं ध्यान करा. सकाळी झोपातून उठा, उठल्याबरोबर असे डोळे उघडायचे, डोळे लावून शांतपणे म्हणायचं की या संसारामध्ये महाप्रतापी राजे, महाप्रतापी चक्रवर्ती राजे, सम्यक संबुद्धासारखे महापुरुष, बोधिसत्व, महाधनाढ्य लोक, महाज्ञानी विद्वान पंडित, महाकलावान, महापारंगत सगळ्या गुणात, हे सगळे सगळे लोक मेलेच आहेत, त्यांना कोणीच वाचू शकलं नाही. मग मला बी एक दिवस मरावाच लागणार आहे, मला कोणीच वाचू शकणार नाही. पण या क्षणामध्ये माझ्या मनात कोणाबद्दल राग नाही, कोणाबद्दल द्वेष नाही, कोणाबद्दल मोह आसक्ती नाही. म्हणून माझा या क्षणात जरी मृत्यू झाला तरी माझी नाव आहे मरणानुसती. ते पालीत असते, पण तुम्हाला मराठीत शिकवलं. पण पुढे आणखी काय म्हणायचं? झोपातून उठल्याबरोबर म्हणायचं, अनेक लोक अनेक लोक रात्री झोपतात आणि झोपल्यानंतर सकाळी उठतच नाहीत, झोपातच मारतात. मग त्याच्या घरचे म्हणतात, बाई न बोलताच गेले व, आणि मला बी कस काय झोप लागली, तीन वाजता मी लघवीला म्हाताऱ्याला उठवत होते, पण आज मला कस काय झोप आली बाई, आणि गेले व न बोलताच गेले. बघा, दोन दिवसापूर्वी मला असं असं करत होते, काहीतरी सांगायचं होतं पण माझ्या नातात माझा जीव गुतला, असं म्हणून म्हणून लोक रडतात, लय रडतात. मग आपण म्हणायचं, लाखो लोक झोपातच मारतात, आपण नाही मेलो भो. काय म्हणायचं? लाखो लोक झोपातच मारतात, आपण नाही मेलो भो. मग नाही मेलो तर मग चला दात घासून घेऊ, मेलो असतं तर काय घासाव? मग दात घासायचे. आणि दात घासल्यावर काय म्हणायचं? कितीतरी लोक, कितीतरी लोक दात घासता घासता बरस इकडूनच निघला. ते पुड्या खातात ना, कितीतरी लोक दात घासता घासता बरस इकडूनच निघला आणि बाई तसाच मेला व. आणि पहा ना बाई, आणि तोंड धुता धुताच मेला ना. मग म्हणायचं, आपण काय म्हणायचं? लय लोक तोंड धुता धुता मारतात, आपण नाही मेलो भो. मग नाही मेलो मग घ्यायचे आंघोळ करू. मेलो मेलो असतो कोण आंघोळ करा? मग आंघोळीला जायचं आणि आंघोळ झाल्याबरोबर काय म्हणायचं? कितीतरी लोक, कितीतरी लोक बाथरूम मध्ये पाय घसरून पडून मरतात. मग बाकीचे लोक म्हणते, बाई सुनाना साबण मधात ठेवलं व, तिचा कावा होता व, म्हातारा पडलं तसंच मेलं, शेवटी बाथरूम तोडून काढावं लागले भैया. असं म्हणून म्हणून लोक जोर जोराने बोंबलतात. कितीतरी लोक बाथरूम मध्येच मरतात. आपण बाथरूम मधून बाहेर आल्याबरोबर म्हणायचं बाथरूम मध्ये किती लोक मरतात, आपण नाही मेलो भाऊ, नाही मेलो. मग आता नाही मेलो तर मग चला स्वयंपाक करून घेऊ, नाही तर जेवण करून घेऊ. मग जेवता जेवता जेवण झालं तर झाल्याबरोबर म्हणायचं कितीतरी लोक कितीतरी लोक असं म्हणून म्हणून रडतात, बाई तोंडातला घास गळ्यातच राहिला ना, गरिबीचे दिवस होते तेव्हा काय नाही झालं व, आता खायचे दिवस आले पण देवाला नाही पटलं ना, एवढा घास गिळू दिला असता तर त्याचं काय झालं असतं बघा, जस काय देवानेच अडकवला नाही. काही काही लोकांचे घास नरड्यातच अडकतात, गिळतच नाही, गळ्या गळ्यात घास आणि मेला किंवा मेली. मग आपण म्हणायचं लाखो लोक गळ्यात घास अडकून मरतात आणि आपलं जेवण झाल्यावर म्हणायचं आपण नाही मेलो भो. मग नाही मेलो मग जरा शाळेत जा, नाही तर ऑफिसला जा, नाही तर शेतात जा, जे काम असतील ते करा. दिवसभराचे काम करायचे आणि दिवसभराचे सगळे काम करून झाल्यानंतर मग म्हणायचं, पण हे म्हणताना मनातल्या मनात म्हणायचं बरं, नाही तुम्ही घडी घडी म्हणले तर घरचे म्हणतील पिसे झाले काय, असं म्हणायचं नाही सगळ्या समोर, आपण नाही मेलो भाऊ, आपण नाही, लोक येडं झालं म्हणतील. हे मनातल्या मनात म्हणायची गोष्ट आहे. काही काम झाल्यावर म्हणायचं की आपण नाही मेलो भाऊ. आता समजा प्रवचन झाल्याबरोबर मी म्हणणार आहे कितीतरी लोक प्रवचन सांगता सांग मेले, पण आता मी वाचलो तर म्हणेन मी नाही आपण नाही मेलो भाऊ, चला मग आता जाऊ औरंगाबादला, जाऊ मुंबईला, वाचलो म्हणून मी म्हणावं लागेल पुढं, नाही तर मेलो असतो तर काय भलाव. ते नाही का एक गायकाने म्हणलं बुद्धं नमामि मेले आहे का नाही ते विठ्ठल मग तर काय ना प्रवचन देता देता बी माणूस मरताय, कोणत्या बी कामात म्हणताय. काही काही लोक गेले आणि तिथंच बसले, तिथं बसले डबल बाहेर आलेच नाही. बायको म्हणे अहो या नाव लवकर, या नाव लवकर, आणि मग तोडून पाहिलं ते तसेच बसेल, तसेच भेटले. तर काही लोक म्हणजे बाई लय दिवसाचा त्रास होता आणि त्रासा त्रासातच नेलं ना, पण सगळं पोट मोकळं करून नेलं असतं त्याच काही बी घडलं असतं, असं म्हणून म्हणून रडतात लोक, असं म्हणून म्हणून रडतात लोक. आपण म्हणायचं बाबा आपण मोकळे झालो, मोकळे झालो, कोणतंही काम तुम्ही करा पण ते झाल्यावर असं म्हणा की आपण मेलो नाही. आणि लगेच म्हणायचं या क्षणात जरी मला मृत्यू आला तर मला कोणाबद्दल राग नाही, कोणाबद्दल द्वेष नाही, कोणाबद्दल मोह नाही. या क्षणी माझं चित्त सुटलं तर माझी सुगतीच होईल, माझी काही दुर्गती होणार नाही. असं म्हणून तुम्ही मरणानुसतीचं ध्यान करा, तुमच्या जीवनामध्ये सुख मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून शेवटच्या क्षणी उपासक उपासिकांनो, अनेक लोक मी असे पाहिले, अनेक महिला अशा पाहिल्या की नवऱ्याला चांगली साथ देतात, पण काही काही महिला मी अशा पाहिल्या की ज्या नवऱ्यासंग भांडण करतात. आणि ते शेवटचं उदाहरण सांगून प्रवचन समाप्त करतो. म्हणून मरणानुसतीमध्ये कधी भांडण करू नये, नाही तर भांडण केल्यानंतर कितीतरी महिला रडू रडू म्हणतात मी भांडू भांडू घेतलं. अशीच एक महिला नवऱ्याला भांडू भांडू घेतलं, नवऱ्याला अशी भांडली अशी भांडली आणि भांडण करून करून एक दिवस नवरा गेला मरून, आणि खरंच मेला. नवऱ्याचं मड असं भंतीजी बसले असे, आणि सगळं गाव रडायला आलंय. आणि बिचारा नवरा मेला तरी तिचं भांडण काही सुटलंच नाही, मेलेल्या नवऱ्याला बी भांडूच लागली.
आता मेलेला नवऱ्याला काय भांडाव का? मेला नवरा तरी बी तिचं रडणं सुरू. पोरगी आली तर पोरीला पाहिल्या बरोबर म्हणे, पोरी हो तुमचा बाप गोळ्या वेळेवर घेत नव्हता ना, आणि ज्या गावाला नको जाऊ म्हणलं त्याच गावाला गेला ना, आणि वर तोंड करून मेला ना. मी म्हणलं आई तुम्ही रडू लागल्या का भांडू लागल्या? बघा ते झालं की मग लगेच नंदा आल्या. तर नंदाला पाहिल्या बरोबर म्हणे, आत्ता आल्या का? जेव्हा गरज होती तेव्हा नाही आल्यावर, आणि तेव्हा काय कापूस येचत होत्या का, आणि पैशाच्या गड्ड्याच्या गड्ड्या मोजत होत्या ना, आणि आता येऊन काय भाऊ बोलन का? उठा उठा बहिणी आल्यात बहिणी आल्यात. बघा असं भांडू भांडू घेतलं नंदाला. बरं नंदा बी लेकाला का त्या बी भांडतच आल्या. त्या म्हणे दादा उठणारे आणि दोन शब्द बोलणारे. बरं खरंच उठून काय म्हणला असता, पुन्हा मेला असता बरं झालं असतं का? पण काय काय मला दोनच शब्द बोल म्हणतात. म्हणे दादा उठणारे आणि दोनच शब्द बोलणारे, आणि तुला तीन महिन्यापासून एक जण टाकून गेली होती ना, आणि तू इले खायाची आबळ होती रे, देवानं तुला उचलायच्या ऐवजी तिला काऊन नाही उचललं? पाय रडणं, नंदाचं रडणं असं. मी भंतीजीला म्हणलं भंतीजी बॅगा घ्या आणि या दरवाजाने चला, इथं भांडण होणार आहे म्हणलं. आणि भांडण बी काही साधं सुद्धा नाही, तुंबळ युद्ध पेटणार आहे म्हणलं. इथं महिला एकमेकीच्या झिट्या धरणार आहेत आणि आपल्याला धरायला काय नाही, आपलं डोकं लागत भीतीला म्हणलं. त्याला आहे झिट्या धरायला, ते धरतील म्हणलं, आपल्याला काय धरा, चला म्हणलं इकडं. बघा नंदाला भांडून घेतलं, त्याला भांडलं. मग आलं पोरग, पोरग आलं तर पोराला पाहिलं बरोबर म्हणे आता आला का, जेव्हा बापाला गरज होती तेव्हा नाही आला रे, आणि एवढ्या दिवस काय बायकोच्या खोंगल्यात बसला होता का? पा असं म्हणल्यावर पोरग चिंग पळालं, असं पळालं. म्हणे मी नाही येत म्हणे तिकडे, म्हातारी खिजली म्हणे, आता खिजली म्हणे, हे काय रड नाही म्हणजे असं. पोरग गेलं पळून. मग आला ई भाई, आणि मग आली इहीन, इहीन इवायला पाहिल्या बरोबर म्हणे दादा तुम्हाला निरपावर निरप धाडले ना, पण तुम्ही एकदा बी आले नाही ना, जर एकदा येऊन गेले असते तर तुमच्या काय मिशा गळून पडल्या असत्या का? पाय आता त्या येवायला होत्या मिशा, त्यानं मिशा झाकल्या अशा झाकूनच घेतल्या. मग म्हणे बाई महाबुवा होता तवरकी यांनी मिशा बुडूस तोर खाल्लं व, आणि मिशा बुडूस तोर पेलं व, राहून राहून मिशावरच बोलू लागले. ते येईन म्हणे चला व, हे तुमच्या मिशावर बोलू लागले म्हणे चला म्हणे. ही न गेली, ही बाई गेला. आणि मग हळूच मला म्हणे भंतेजी तुम्हाला एक सांगू का? मला म्हणे. म्हणलं सांगा, द्या दोन चार शिवा आम्हाला द्या, आता सगळं गाव झालंय भंतेजी उरले, द्या भंतेजीला शिवा म्हणलं दोन चार. नाही नाही भंतेजी तुम्हाला कशाला शिव्या देऊ बापा, पण तुम्हाला एक सांगा वाटतंय म्हणे. मला सांगा काय सांगायचं? म्हणे भंतेजी माझा राजा लय चांगला होता व. मी म्हणलं आम्ही कधी म्हणलं खराब होता, तुम्ही तर कोणालाच बोलू दिला, तुम्हीच रडू लागल्या. मग म्हणे नाही नाही भंतेजी, नाही नाही म्हणलं तर मला बळजबरी कपडे आणायचा, पण मागच्याच महिन्यात मला सोनं केलं व.
भंतेजी पण मह खरं सोनं गेलं व. आणि भंतेजी मी आता या सोन्याचं काय करू? मी म्हणलं आम्हाला देऊन टाका. म्हणजे मुकेच बसा, आता मला कशाला विचारा देऊ? आम्ही तिकडे बुद्धाची मूर्ती बनवू लागलो, त्याचा चेहरा सोन्याचा बनवायचा म्हणून म्हणलं द्या आम्हाला. अनेक लोकांनी दिले आम्हाला तांबा पितळ बितळ. तर असं भांडू भांडू घेतलं. म्हणून कधी भांडलं नाही पाहिजे आणि गुन्ह्या गोविंदान राहिलं पाहिजे. म्हणून आजच्या क्षणी भगवान बुद्धाचं बुद्धत्व नीट जाणा, भगवान बुद्धाचा अंतिम उदान नीट जाणा, आणि तेव्हा आपण बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि म्हणा. जास्त उपदेश न देता मी धम्ममय भारत मिशन सुरू केले. रोज एक रुपया, वर्षाला तीनशे पासष्ट रुपये द्या असं लोकांना आवाहन केलं. मुठभर धान्य द्या. साडेसात एकर जमीन घेतली, तिथे विहीर खोदली, एक तळं बनवलं. भगवान बुद्धाच्या धातूवर मी दोन अडीच करोड रुपयाचा एक स्तूप बनवत आहे. एक दीड वर्षाच्या आत त्याचं उद्घाटन होईल. पूज्य अरहंत भंतेजीला भेटायला मी बांगलाला चाललोय. निश्चित ते येऊन त्यांच्या हातानं उद्घाटन होईल आणि निश्चित स्वरूपात तुम्ही सुद्धा तिथे या. आणि म्हणून सगळ्यांनी भगवान बुद्धाच्या धातूच्या स्तूपाच्या उद्घाटनासाठी जे जे काही आपल्याला दान पुण्य करता येईल, कमीत कमी एक वीट तरी द्यावं, कमीत कमी मुठभर तांदूळ, आपले मुठभर, अ, रेती तरी द्यावी, नसता तिथं श्रमदान करून एक टोपलं तरी टाकू लावा. करोडो करोडो कल्पानंतर भगवान बुद्ध डोळ्यानं पाहायला भेटतात आणि करोडो कल्पानंतर त्यांची धातू पाहायला मिळते आणि ती धातू प्रतिष्ठापना करण्याची संधी कधीतरी कल्पानंतर मिळते. जी संधी आपल्याला गुरु भंतेजीच्या अनुकंपेनं प्राप्त झाली. निश्चित स्वरूपामध्ये आपण यावं. तिथे मी शाळा कॉलेज काढणारे, वृद्धाश्रम काढणारे, भरपूर तिथे जवळ एक कोटी भरात रुपयाचं काम झालेलं आहे. आपण नक्की यावं आणि सगळ्यांना निमंत्रण देतो. मी उपवासात पालन करण्यासाठी एक कॅलेंडर काढलेला आहे, ज्ञान सत्यशोधक कॅलेंडर तिकडं बाजूला आहे. थोड्या टायमात उद्या सकाळपर्यंत इथे मिळतील. अवश्य ज्ञान सत्यशोधक कॅलेंडर घ्या आणि माझं चॅनल ज्ञान सत्यशोधक आहे त्याला सबस्क्राईब करा, त्याला लाईक करा, की जेणेकरून तुम्हाला घरी बसल्याच असे सगळे प्रवचन ऐकायला मिळतील. पैसे कमी देता आले तर द्या, नाही सोनं नाणं देता आलं तर नका देऊ, पण अवश्य मला कॅन्सर झालेला आहे, माझे अकरा केमो झालेले आहेत, माझं बारावं केमो सतरा तारखेला आहे, उद्या माझी मुंबईला सिस्टोस्कोपी आहे. पैसे बिशे ह्या सगळ्या गोष्टी इथंच राहणार आहेत. म्हणून सगळ्यांनी भरभरून मला फक्त मंगलमैत्री द्या की माझं बारावं इंजेक्शन नीट हो आणि मला सिस्टोस्कोपीमध्ये माझा कॅन्सर दूर हो, राहिलेल्या आयुष्यामध्ये मला काम करायसाठी मिळो, एवढी मंगलमैत्री द्या, तेवढी अपेक्षा करतो आणि धम्मदेशना समाप्त करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं.